तर मित्रांनो, हे आहेत माने. माने ना तुमचं नाव?
हा, माने. हा.
आणि घरी येऊन तुमची ट्रीटमेंट केलेली आहे?
केलेलं आहे.
बरोबर?
हा.
तर कसं काय फरक पडला, काय झालं सांगा.
फरक पडला, माझे पायाचं व्यवस्थित झालं आहे. मी व्यवस्थित चालतो बिलतो, खातो व्यवस्थित, जेवण बी भरपूर जाते व्यवस्थित.
या बाबांना लकवा मारला होता आणि त्यांना चालताही येत नव्हतं, म्हणून आम्ही सगळे त्यांच्या घरी येऊन त्यांना ट्रीटमेंट पार्ट दिला आणि आता ते चालतात. जरा दाखवा जरा चालताना. येस, चालायला लागले. दोन्ही हात जरा पुढे करा. येस, हात पण चांगले चालायला लागलेत.
नाही, मी योगा बी करतो.
योगा पण करताय, चालू केलंय.
सकाळ योगा सकाळ संध्याकाळी चालतात.
हा.
थोडा हात दुखतो.
बर.
हां, आणि
मग काय डॉक्टरांचे आभार मानणार की नाही?
डॉक्टरचे भयंकर आभार मानतो. डॉक्टर रवींद्र जाधव यांचे मी आभार मानतो. इकडे इकडे येऊन माझी ट्रीटमेंट केल्याबद्दल भयंकर आभार आहे.